All the best या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी, म्हणजे जून महिन्याच्या पगारासोबत मिळणार आहेत हे तीन मोठे आर्थिक लाभ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाची आहे. खरं तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. जून महिन्याचा पगार जुलै महिन्याच्या सुरुवातीला दिला जाईल आणि यासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना तीन महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. तर हे तीन लाभ कोणते आहेत पाहूया सविस्तर. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आधी हा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका होता, मात्र मार्च महिन्यात केंद्रीय सरकारने एक शासन निर्णय जारी केला. त्याद्वारे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवून पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. पण ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. दरम्यान आता केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारी कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित केला जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरीपर्यंत या संदर्भात शासन निर्णय जारी होण्याची शक्यता आहे. फडणवीस सरकार राज्य शासकीय सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतके करणार आहेत. याबाबतचा प्रस्ताविक वित्त विभागाकडून तयार असून लवकरच या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जारी होईल असे बोलले जात आहे. महत्त्वाची बाब अशी की ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार आहे. तर महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळणार. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के इतका केला जाणार आहे. म्हणजेच महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला जाईल आणि याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या अखेरीपर्यंत निघू शकतो. महत्त्वाची बाब अशी की वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. तर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात आणखी एक मोठा लाभ मिळणार आहे, तो म्हणजे सुधारित वेतन श्रेणीचा. खरे तर राज्य सरकारने वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी दिलेली आहे. या शिफारशी सरकारकडून स्वीकृत करण्यात आल्या आहेत आणि जून महिन्याच्या पगारासोबत सुधारित वेतन श्रेणीचा लाभ देण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. सदर सुधारित वेतन श्रेणी दिनांक एक एक दोन हजार सोळापासून काल्पनिकरित्या लागू करण्यात आली आहे.